हे सुख करता तू दुःख हर्ता बाप्पा विनायका, हे गजवंदन पार्वती नंदन बाप्पा विनायका, सर्वजनांचे प्रिय दैवत बाप्पा विनायका, महाद्वार या नगरीचा तू राजा विनायका, मोरया विनायका.
नमस्कार मंडळी, श्री गणेश कथामालेतील हे दुसरं पुष्प बल्लाळेश्वराच्या चरणी. पश्चिम सागराच्या किनारपट्टीवरील सिंधू देशात पल्ली नावाच्या नगरात कल्याण नावाचा वैश्य राहत असे. तो दानशील आणि धर्मशील होता. इंदुमती ही त्याची पत्नी. या दाम्पत्यास बल्लाळ नावाचा पुत्र होता. त्याला लहानपणापासूनच देवादिकांची आवड होती. ganpati ही त्याची विशेष आवडीची देवता होती. आपल्या सवंगड्यांना घेऊन गावाबाहेर जायचं आणि तिथे दगडाला ganpati मानून त्याची पूजा करायची, हा बल्लाळला जणू छंदच जडला होता. त्याच्यासोबत त्याची सवंगडी देखील भान हरपून ganpati पूजनात तल्लीन व्हायचे. एकदा असंच आपल्या सवंगड्यांसोबत ganpati पूजनात बल्लाळ तल्लीन झाला होता. दिवस सरल्याचं देखील त्या बालगोपाळांना भान राहिलं नाही. तेव्हा काही पालक हे बल्लाळच्या घरी गेले आणि त्यांनी कल्याणला खडे बोल सुनावले. तुमच्या मुलामुळं आमची पोरंबाळं बिघडत आहेत असे दोषारोपण केले. कल्याणला हा अपमान सहन झाला नाही. तो क्रोधामध्ये बल्लाळला शोधायला बाहेर पडला. गावाबाहेर बल्लाळ आपल्या सवंगड्यांसोबत पूजनात तल्लीन झालेला कल्याणला दिसला. त्याने रागाच्या भरात बल्लाळची पूजा उधळली आणि बल्लाळला काठीनं खूप मारलं. तसंच त्याला झाडाला देखील बांधून ठेवलं. जखमी बल्लाळानं गजाननाची करुणा भाकली. तेव्हा गजाननानं बल्लाळाला बंधमुक्त केलं, त्याच्या वेदना शमवल्या आणि त्याला वर मागण्यास सांगितलं. तेव्हा बल्लाळ म्हणाला की देवा, आपण मला वर देणार असाल तर आपल्या ठाई असलेली माझी भक्ती निरंतर दृढ व्हावी आणि याच क्षेत्री वास्तव्य करून आपण लोकांची संकटं दूर करावी अशी माझी इच्छा आहे. हे सर्व हिताचे मागणे ऐकून श्री गजानन प्रसन्न झाले. ते म्हणाले, तथास्तु बल्लाळा, मी अंशरूपाने इथं वास्तव्य करीन. यापुढं माझ्या दर्शनास येणारे माझे भक्त माझ्या नावापूर्वी तुझं नाव घेतील आणि बल्लाळ विनायक या नावानं हे स्थान प्रसिद्ध होईल. मित्रांनो, ज्या वयात खेळण्यांसोबत खेळायचं त्या वयात बल्लाळ ईश्वराच्या भक्तीत तल्लीन झाला होता, इतका की त्यापायी त्याला स्थळ आणि काळाचंही भान राहत नव्हतं. त्याची ही एकाग्रता आणि भक्ती इतकी प्रचंड होती की त्यामुळे साक्षात परमेश्वरानं त्याला दर्शन दिलं आणि जिला आद्य देवता मानलं जातं त्या देवतेच्याही आधी त्याचं नाव लावण्याचं भाग्य त्याला मिळालं. आज आपण सर्वच क्षेत्रातील गळेकापू स्पर्धा आणि आयुष्याला आलेला वेग यामुळं अगदी लहान वयातही नैराश्यानं ग्रासलेली पिढी पाहत आहोत. या पिढीनं मोबाईलचा नाद सोडून दैनंदिन आयुष्यातील काही क्षण ईश्वराच्या सानिध्यात व्यतीत केले तर त्यांना त्यातून एक सकारात्मक ऊर्जा तर मिळेलच, शिवाय त्यांचं आत्मबल आणि एकाग्रता देखील वाढेल. चला तर मग बल्लाळ विनायकाच्या चरणी संकल्प करूया, दिवसातील काही क्षण ईशचिंतनात घालवूयात. श्री गणेश कथामालेतील हे दुसरं पुष्प कसं वाटलं याविषयी अभिप्राय द्यायला विसरू नका आणि अशाच सुंदर कथा ऐकण्यासाठी
आपल्या ऑफिशियल यूट्यूब चॅनल Facebook page, Instagram account आणि Twitter अकाउंटला फॉलो करा.